हाय फ्रेंड्स, प्राची रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुरणाच्या पाल्याची भाजी. चला तर पाहूया. एक कढई घेतली आहे, त्यात तेल गरम करीत ठेवलं आहे. 2 ते 3 लसूण पाकळ्या घालून ठेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक कांदा बारीक चिरलेला, बारीक चिरून घेतलेली भाजी आहे ती ती घालून मिक्स करून घेते. त्यानंतर थोडीशी तेलात परतून घेणार आहे. प्राची रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करायला विसरू नका. त्यानंतर तुरीची डाळ भिजत ठेवली होती ती एक वाटी, त्यानंतर चवीनुसार मीठ, हिरवी मिरची पूड घालून मिक्स करून घेते. कुठलीही पाल्याची भाजी करताना पाणी नाही घातलं तरी चालतं, वाफेवरच शिजते. त्यानंतर झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं शिजत ठेवणार आहे. त्यानंतर चिंचेचं पाणी थोडंसं घालायचं, मग चवीलाही छान लागते ही भाजी. त्यानंतर ओलं खोबरं एक वाटी ते घालून मिक्स करून घेते. तुम्हाला सुरणाची भाजी कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.